सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. यंगस्टर ट्रस्ट यांच्या सौजन्याने आयोजित माननीय श्री लोकनेते हितेंद्रजी ठाकूर यांच्या संकल्पनेने हा भव्य किल्ले स्पर्धा आपल्या वसई विरार व पालघर जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात येतो. त्याबद्दल दरवर्षीप्रमाणे यंगस्टार ट्रस्टचे जे परीक्षक आहेत ते आपल्याकडे येतात आणि या स्पर्धेच्या निमित्ताने आम्हाला आणि लहान मुलांना एक विविध किल्ले उभारण्याची संधी मिळते. महाराजांचा आणि महाराष्ट्राचा आपला लोकप्रिय इतिहास, त्यांचं बलिदान आणि त्यांनी दिलेलं योगदान हे आपल्याला लोकांपर्यंत पोचवता येतं. याबद्दल आम्हाला ही संधी मिळते. त्याबद्दल आम्ही लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर यांचे खूप आभारी आहोत. तसेच आम्ही यंगस्टार ट्रस्टचे देखील आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, जय भवानी, जय शिवाजी. आम्ही शिवगर्जना प्रतिष्ठान ग्रुप यांच्या यंग स्टार ट्रस्ट विरार आयोजित, अध्यक्ष लोकनेते हितेंद्र ठाकूर आयोजित हा जो भव्य दिव्य आपण असा किल्ला स्पर्धा बघू शकतो, ही गेली 20 ते 25 वर्ष इथे बांधण्यात येत आहेत आणि आम्ही असंच गेली 18 वर्ष सुंदर सुंदर किल्ले बांधत आलो आहोत आणि खूप वेळा सुद्धा आम्ही बक्षीस जे आहे जे आम्ही जिंकलो आहोत आणि आम्हाला अशीच आशा आहे की आम्ही पुढे सुद्धा जिंकू. आणि धन्यवाद हितेंद्र सरना. आणि एकदा शिवगर्जना करूया, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. जे शत्रू असायचे त्यांच्यावरती मात करण्यासाठी हे खूप महत्वाचं असायचं. त्याचबरोबर आपण इथे बघू शकतो एक केदारेश्वर गुहा आहे. त्या केदारेश्वर गुहामध्ये एक खूप मोठं शिवलिंग आहे, त्याचं एक प्रतीक आहे असं मानलं जातं. आपण सुद्धा इंटरनेटवर हे खूप वेळा आपण असे ऐकत असतो, ते म्हणजे केदारेश्वर गुहेमध्ये ना असे 4 स्तंभ आहेत आणि जे हे 4 स्तंभ आहेत ते काळाला प्रतीक करतात. म्हणजे काळ म्हणजे कुठला काळ, सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलयुग. असं म्हटलं जातं की हे जे 4 मधले 3 स्तंभ आहेत ते कोसळलेले आहेत, ते पडलेले आहेत.
हे आहे ना ऑइल.
यंगस्टर विरार अध्यक्ष लोकनेते श्री हितेंद्र ठाकूर यांच्या माध्यमातून दरवर्षी आम्हाला किल्ले बांधणीची संधी मिळते. त्याच संकल्पनेतून यावर्षी आम्ही स्थानिक अर्नाळा किल्ला बांधला आहे आणि त्याची माहिती लोकांपर्यंत मिळण्याची संधी ह्या चांगल्या स्पर्धेतून मिळते. याबद्दल आम्ही खरोखर हितेंद्र ठाकूर यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
जेव्हा तानाजी महाराजांचे लग्न, ते लग्न सोडून त्यांनी हा किल्ला आपण कसा जिंकलाय. हा किल्ल्यात जेव्हा.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.